जुन्नर ग्रामीण रुग्णालय पुढे या, पुढे पुढे या. कोण डॉक्टर आहे तिथे?
डॉक्टर डोईफोडे मॅडम आहे.
कुठे आहेत त्या?
स्पाइन इंजुरी.
त्या स्वतः आजारी आहेत.
ठीक आहे, माईक घ्या मॅम.
तुमच्या कामाबद्दल लोक समाधानी का नाही जुन्नरमध्ये? स्टाफ किती आहे आपला?
स्टाफ एक एकच व्हॅकन्सी आहे सर, जास्त व्हॅकन्सी नाही आहे आता.
मग तरी सुद्धा लोकांना समाधान काय लागत नाही?
सर, आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करतोय सर सेवा देण्याचा.
लोकांना तुमचे परी महत्वाचं, लोकांनी म्हटले पाहिजे ना की एकदम जुन्नरचं ग्रामीण रुग्णालय चांगलं आहे बाबा, असं त्यांनी म्हटलं पाहिजे आम्हाला.
दादा, ग्रामीण रुग्णालयामध्ये आम्ही समाजसेवेच्या माध्यमातून अनेक वेळा त्या ठिकाणी जात असतो आणि काही पेशंट असतात, म्हणजे एक शासकीय कर्मचारी दारू पिऊन ITI मध्ये होता. त्या संदर्भात मी आपल्याला कॉल केला होता. त्याच्या मद्यपान केल्याबाबतचा अहवाल आपल्याला हवा होता, त्यासाठी यांच्या रुग्णालयात आम्ही गेलो तर ते त्या ठिकाणी त्यांचे कार्यालयीन प्रमुखांचं पत्र असताना देखील त्याचे ते ब्लड सॅम्पल घ्यायला टाळाटाळ करत होते. आणि मी आपणास फोन लावला तर आमदारांना फोन लावणं हा काही प्रोटोकॉल आहे का, अशा पद्धतीने आम्हाला त्या ठिकाणी उत्तरं दिली.
म्हणजे कोणी बोललं?
त्यांचे आगम सर म्हणून होते डॉक्टर.
ते कामावर घ्या आपल्याकडं.
हो सर.
त्यांना मेमो काढा, मला भेटायला आल्याशिवाय त्यांनी कामावर हजर राहायचं नाही.
आगमन सर, अनेक वेळा आम्ही जातो तिथे.
ते खुर्ची त्याच्या काय बापाची खुर्ची आहे काय? होय होय मॅडम, त्याच्या बापाची खुर्ची आहे?
No sir.
कोणाच्या खुर्च्या आहेत या सगळ्या?
शासन.
मला भेटल्याशिवाय खुर्चीवर यायचं नाही त्यांनी.
हो सर.
निरोप देऊन टाका त्यांना, मेमो काढा. कुठली पोस्ट आहे त्यांची? मी वरती कळवतो लगेच.
Medical officer.
हा?
Medical officer.
काय नाव?
Doctor Agam sir, doctor Agam.
नाव सांगा रे.
Doctor Yogesh Agam.
Yogesh आता कुठे गेले?
Agam sir. औंधला, औंधला डेप्युटेशन ड्युटी असते त्यांची पर वीकला. औंध.
औंधला ड्युटी असते रोज?
दर गुरुवारी.
दर गुरुवारी. आज काय आहे?
शुक्रवारी.
शुक्रवारी.
आज शुक्रवारी मॅडम.
आले का नाही? चरबी आली, चरबी. तुमच्या नाही चरब्या काढल्या तर मग माझं नाव काय दुसरं?
लाईटची पण व्यवस्था नाही दादा, आतमध्ये लाईट नाही.
पाहतो त्यांना सगळ्यांना.
लाईटची व्यवस्था नाही.
हे म्हणजे आमच्यापर्यंत आम्ही खूप समाधान लोकांचं करतो. काय समाधान करताय? शासन पगार देत आहे तुम्हाला, काम करायचं आहे, सेवा द्यायची आहे. अहो, सगळ्यात पुण्याचं काम तर तुमचं आहे.
या तालुक्यामध्ये आतापर्यंत या मागच्या 19 वर्षामध्ये जेवढे अपघात झाले रस्त्याने ना, मी माझ्या दोन हाताने रक्ताच्या थरथरातली माणसं उचलून हॉस्पिटल ऍडमिट केलेला माणूस आहे, खाजगी गाडी.
नाही, त्यांच्या दादा तक्रार मावळातून जर आले ना पेशंट समजा डिलिव्हरीचा, जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढं, पुढं मग दवाखाना आहे कशाला ना? आज एवढं चुकून आंबे असून एक
नाही, सगळं करतो, सगळं थांबा जरा. या मागच्या 5 वर्षात तुम्हाला कोण वाली नव्हता ना, त्याचे ही सगळी फळं बघतोय आम्ही सगळे. काय चाललंय काय? ते आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय, अशी परिस्थिती, अशी कुठे लोकशाही चालते का? हे बघा, प्रत्येकाला आपली ड्युटी आहे, प्रत्येकाने आपल्या मॅनर्स, आपला हुद्दा, आपला अवदा, आपली जबाबदारी. भारत म्हणजे सर्वांचा आहे ना. सर्व घटकांनी जर एका वेळेला काम केलं तर आपल्याला सगळं न्याय देता येईल. प्रत्येकाला आपापला दर्जा, आपापला हुद्दा, आपापल्या कामाची पोस्ट आहे. जर प्रामाणिकपणे ती केली तर पुढे अडचण राहणार नाही तालुक्यातल्या लोकांना. वरती पुण्याला कोणी अधिकारी?
यंपल्ले सरच, Doctor Yampalle, Doctor Yampalle, civil surgeon.
यंपल्लेला मी सांगतो ना थांबवायला. मला तक्रार नाही पाहिजे. तुम्ही इथून पुढे कोण चुकले तर मी कोणाची गय करणार, तुम्हाला आजच सांगतो. काम करायचं आहे, कामामध्ये रुजू व्हा. काम नाही करायचं आहे, राजीनामा द्या, घरी जा, दुसरी माणसं भरू आम्ही. काय अडचण आहे का?
नाही सर.
काम करायचं असेल तर तुम्ही आलं पाहिजे, काम नसेल करायचं तर तुम्हाला कुठं सक्ती आहे? खूप लोक मला नोकऱ्या नोकऱ्या म्हणतात, त्यांना काम मिळत नाही. इनामे आयतवारे काम करायचे त्यांनी आपल्या पोस्टवर. तुम्ही माझे सहकारी आहे, तुम्ही माझेच कलिग आहात, तुम्ही माझेच आहात. मला काय जात धर्म प्रांत कळत नाही, सगळे माझीच माणसं आहे. पण प्रत्येकाला जी भूमिका दिलेली आहे ती भूमिका प्रत्येकाने आपापली त्या त्या काळामध्ये त्या वेळेमध्ये पूर्णत्वाला नेली पाहिजे. आणि माणुसकीच्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने समन्वय साधला पाहिजे. आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये तर फार सेन्सिटिव्ह राहिलं पाहिजे सर्वांनी. आरोग्य आणि विशेष म्हणजे कृषी. जर एखादा शेतकरी एखाद्या मालाला अडचणीत आला तर त्याचं आयुष्याचं पीक निघून जातं. तर एखादा समजा दुकानदारावर कारवाई झाली तरी चालेल, पण तो शेतकरी कसा वाचण्याची आपण काळजी घेतली पाहिजे.
सर, रेबीजचं व्हॅक्सिन आपल्याकडे आहे, पण जर इन केस पिसाळलेलं कुत्रं चावलं तर त्याच्यासाठी इम्युनोग्लोबिन लागतं. ते कधीतरी शॉर्टेज असू शकतं. ते आपण लेपर्ड बाईटला पण वापरतो. अदरवाईज आपल्याकडे रेबीजचं व्हॅक्सिन आहे सर, सफिशियंट व्हॅक्सिन आहे.
शॉर्टेजचं तुम्ही लेखी द्यायचं म्हणजे आम्हाला वरती विचारणा करा, तुम्ही कधी मागणी केली, तुमचं आम्हाला आहे ना आता इथून पुढे जर तुमचं डिमांड फॉर ॲक्शन आम्हाला कळली पाहिजे. तुम्ही झोपा काढून राहिले, मागितलंच नाही वर्षभर, तुम्ही मागितलंच नाही तर येणार कुठून?
इम्युनोग्लोबिनचा प्रॉब्लेम.
तुमचं मागणी पत्र कधीच आहे, तुम्हाला त्यांनी का नाही दिलं, म्हणजे आम्हाला वरती मांडायला. असं उत्तर जर लोकांनी दिलं आणि माणूस बळी पडला तर जबाबदार कोण?
नाही सर, रेग्युलर वॅक्सिन आहे आपल्याकडे सफिशियंट.
रेग्युलर आहे इम्युनोग्लोबिन.
दादा, बारा पाटोळीचे माजी उपसरपंच हनुमंत लोखंडे यांना जेव्हा बिबट्याने पंजा मारला त्यावेळेस मी त्यांना यांच्या आरेशला घेऊन आलो. तर खरं वास्तविक फॉरेस्टने त्यांना 100 रेबीजचे दिले होते. त्यावेळेस सुद्धा त्यांनी नाही म्हणून सांगितलं. आम्ही परत बिबट्या निवारा केंद्रात गेलो आणि तिथून अँटी म्हणजे ते रेबीजचे इंजेक्शन घेऊन आलो.
तुमच्या कारवाई होणार लक्षात ठेवा. तुम्ही नीटण्यानं वागले, तुम्ही घरचा रस्ता सगळ्यांना. आता या आगासाचा जातो तो काय नव्हतं आगाम का योगेश?
आगम आगम.
तुम्हाला धड काम नाही करायचं, काम नाही करून देणार मी कोणाला.
नाही सर, इम्युनोग्लोबिन आपल्याकडे जास्त लागतात, त्यामुळे ते शॉर्टेज होऊ शकतात. इम्युनोग्लोबिन रेग्युलर वॅक्सिनचा प्रॉब्लेम येत नाही सर.
रेग्युलर तुम्हाला ज्या अडचणी आहेत त्या सांगायच्या आणि माझ्या व्हॉट्सअप चालू असतं, मला पाठवायचं, मी लगेच वरती तुमच्या वरती वरती जे अधिकारी आहेत एम फडले त्यांच्याशी बोलेल ना मी.
चालेल.
मला तालुका चालवायचा ना, तुमचं काय जातंय?
चालेल.
Okay sir.
इथून पुढे जर तुम्ही जर ही जर त्रिसूत्री वापरली नाही जिल्हा लेवल मी आणि तुम्ही, तर लक्षात ठेवा, कारण चालणार नाही. एक माणूस जरी बळी गेला तर तुमच्या डोक्यावर राहणार आहे. हा तो त्याच्या नशिबाने गेला तर सगळं सरळ ट्रीटमेंट तो गेला तर भाग वेगळा, पण आपण म्हणून आपल्याला लस नाही, तुम्ही पुढे रेफर करा, त्याच्यामुळे तो माणूस निघून जातो ना.
हो, खरंच होतो.
इथून पुढे डिमांड फॉर ॲक्शन जे तुम्हाला लागतंय ते तुम्हाला समजा वर कळवून त्यावेळी मला लगेच व्हॉट्सअपला पाठवायचं की आम्हाला ही लस उपलब्ध नाही आहे. मी एका मिनिटात बोलणार त्याच्याशी.
चालेल.
चालेल sir, thank you sir.
Thank you.